काल छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा फाडला म्हणून मटा आरोप करण्यात आला खरंतर छत्रपती शिवाजी महाराजांना आम्हीसुद्धा मानण्यात लोक आहोत पण काहीतरी वेगळं कटकारस्थान आमच्या बाप इतरचाच आणि ओबीसी आंदोलन उडीत काढण्याचा हा डाव आहे आणि काल काही सोशल मीडियावर एक बातमी व्हायरल होते की बळीराम खटकेच्या घरी दोनशे ता गाड्यात ताफा गेला चारशे गाड्यात ताफा गेला बळीराम खटके पळून गेला माझं आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की बळीराम खटके कालपासून उडीबुद्रीत आहे ज्याला कोणाला भेटायचं असेल तिने उडीबुत्रीत यावं नसल तुम्हाला यायचा येईल तुम्ही एक मेसेज द्यावा बळीराम खटके तुम्हाला भेटायला यायला तिथं तयारी तर याच्यामुळं कुणी अशा नंग्या पुंग्यांनी कुणी आव्हान देऊ नये माझं आपल्या माध्यमातून सांगणं आहे अशा नंग्या पूंग्यानं आमच्याला घाबरणारा बळीराम खटके नाही हा आंदोलन दडपण्याचा प्रयत्न असेल तर बळीराम खटकेला किती धमक्या आल्या आणि किती गुन्हे दाखल झाले तरी ओबीसीचं आंदोलन गुढीमुदरीचं आंदोलन हे थांबणार नाही जोपर्यंत न्याय घडणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार